हॅलो छोट्या दोस्तांनो, स्वागत आहे तुमचे सविता फावडे अकॅडमीमध्ये. मुलांनो, आज आपण शिकणार आहोत विरुद्ध अर्थी शब्द, इंग्लिशमध्ये antonyms, A N T O N Y M S. तर हे पहा, आपल्या पुस्तकामध्ये काही चित्र दिलेले आहेत. तर हे पहिले आहे बरोबर, त्याच्या विरुद्ध चूक, त्याच्यासाठी बरोबरचं चिन्ह वापरलं जातं आणि चूकसाठी हे असं चिन्ह वापरलं जातं. दुःखीच्या विरुद्ध सुखी, गरमच्या विरुद्ध थंड, मित्रच्या विरुद्ध शत्रू, पांढरा त्याच्या विरुद्ध काळा आणि उंच त्याच्या विरुद्ध बुटका. तर मुलांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ विरुद्धार्थी शब्दांचा? तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये उपयोगी पडेल. हां, सराव करायचा. हे जे चित्र आहेत, जे शब्द आहेत, गरम, थंड, मित्र, शत्रू, बरोबर, चूक, दुःखी, सुखी, पांढरा, काळा, उंच, बुटका, हे तुम्ही तुमच्या मराठीच्या वहीमध्ये लिहून काढायचे आहेत. Thank you. धन्यवाद.